नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अखेर जेजुरीच्या कारभाऱ्यानं हाती घेतला नगरपालिकेचा पदभार. जेजुरीच्या विकास कार्याचे नवे पर्व झाले सुरू. मूलभूत सुविधांना प्राधान्य देण्याचा केला पक्का निर्धार. धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक अर्थनगरी खंडोबाच्या जेजुरी नगरपालिकेचा पदभार नवनिर्वाचित नगराध्यक्ष जयदीप दिलीप बारभाई आणि उपनगराध्यक्ष गणेश निकुडे सह विजयी सतरा नगरसेवकांनी संविधान स्तंभासह महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करत घेतला पदभार. जेजुरी नगरीच्या वीज, पाणी, रस्ते आणि स्वच्छता सारख्या मूलभूत सोयी सुविधांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेण्यात आला. या प्रसंगी जेजुरी नगरीचे विकास पितामह म्हणून ओळखले जाणारे अनुभवी मार्गदर्शक माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई यांचा आशीर्वाद घेत आणि नगराध्यक्षच्या खुर्चीला नतमस्तक होत जयदीप बारभाई आणि गणेश निकुडे यांनी पदभार सांभाळला. यावेळी जालिंदर भाऊ कामते, रोहिदासजी कुंभार, रमेश बयास, माजी ज्येष्ठ नगरसेवक रमेश गावडे, सुहासजी बारभाई, मुख्य प्रचार मार्गदर्शक संदीप अप्पा जगताप, तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष उत्तम धुमाळ, उद्योजक विजय झगडे, शहराध्यक्ष रमेश लेंडे, सनी झगडे यांच्या उपस्थितीत नगरपालिका मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले आणि पालिका प्रशासकीय कर्मचारी बाळासाहेब खोणे यांनी प्रशासनाच्या वतीनं बारभाई निकुडेसह सर्व नगरसेवकांचा नगरसेवकांचा सन्मान केला. पालिका पदग्रहण होत असताना फटाकड्याची आतिषबाजी करत सर्व विजयी उमेदवारांचे भव्य स्वागत करण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमदार विजयबापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र आणि राज्य शासनाच्या प्रकल्पातून पुरंदरच्या विकासाला चालना मिळत आहे. या जेजुरीचा विकास साधता येईल आणि जेजुरी नगरी आधुनिक आणि सर्व सुविधा युक्त करणार असल्याचा विश्वास बारभाई यांनी व्यक्त केला आणि निकुडे यांनी याबाबत आपला होकारही दर्शवला. परंतु एकीकडे शासनाच्या जेजुरी हद्द वाढी प्रकल्प स्वप्न साकारताना मात्र अवघ्या दीड दोन किलोमीटर अंतरावरील ग्रामपंचायती निर्मितीमुळे जेजुरी नगरीची हद्दवाढ हा प्रश्न संभ्रमित करणारा असून आजूबाजूच्या लोकांना त्यांच्या इच्छेनुसार पालिका प्रवाहात आणण्याचा प्रयत्न राहील, असेही बारभाई आणि निकुडे यांनी पत्रकार परिषदेत निक्षून सांगितले. यावेळी जेजुरी पंचक्रोशीतील विविध संस्था, उद्योजक मंडळीच्या वतीनं नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक यांचे सन्मान करण्यात आले. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे सह पियुष सुखदारे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
की कधीही कुठली गोष्ट कोंबडा झाकून ठेवला म्हणून आरवायचं विसरत नाही, कोंबडा आरवतोच. मी भविष्य काळामध्ये अशा कुठल्या गोष्टींच्या भानगडीत पडणार नाही, परंतु नक्कीच पारदर्शकपणे जेजुरीचा कारभार चालला पाहिजे. आता रडगाणं गाण्यात काय अर्थ नाहीये. भविष्य काळामध्ये कसं काम करायचंय, जनतेने निवडून दिलेलं आहे, झालं गेलं काय असेल ते त्या ठिकाणी प्रशासन ठरवल. त्या ठिकाणी त्या ज्या प्रकारच्या त्यांचा ऑडिट असतं त्या ऑडिटमध्ये जर नगरपालिकेचे पॉईंट निघाले तर ते समजून येईल. नाहीतर जे जेजुरीचं आता आपल्याला करायचं की आदरणीय पवार अजितदादांनी शब्द दिलेला आहे की जेजुरी ज्या पद्धतीने बारामतीचा मी विकास केलेला आहे त्याच पद्धतीने जेजुरीचा विकास करील. साधारणतः अजितदादा दर पाच वर्षाला बारामतीच्या अंदाजपत्रकामध्ये आपलं जर पन्नास कोटीचं पाच वर्षाचं आहे तर पाचशे ते हजार कोटीचं पाच वर्षाचं हे बारामतीचं आहे. मी या ठिकाणी दादांना एवढं सांगेल, त्यातलं वीस टक्के फक्त आम्हाला करा, म्हणजे जेणेकरून शे दोनशे पाचशे कोटी जर जेजुरीला आले तर जेजुरीचा चांगला दादा विकास होईल.